Sharad Pawar मोठे नेते आहेत, त्यांची भूमिका महत्त्वाची असल्याचं देखील Pankaja Munde म्हटलंय. आपण महत्त्वाची बातमी पाहतोय, शरद पवारांची भूमिका महत्त्वाची असल्याचं Pankaja Munde यांनी म्हटलंय आणि असं म्हणत त्यांनी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यावर पवारांची भूमिका काय असल्याचं विचारलं.
एकत्र येणं एका विषयासाठी विचार मांडण्यासाठी गरजेचं आहे. प्रत्येकाचे पक्ष वेगळे आहेत, प्रत्येकाला आपल्या पक्षाची शक्ती वाढवायची आहे. परंतु या जे आत्ता राज्यामध्ये चाललंय या विषयांवर भूमिका काय आहे पक्षांची हे त्यांनी पण मांडलं पाहिजे ना, की त्यांना हे सर्व मान्य आहे का, त्यांच्या आरक्षणाच्या बाबतीतल्या भूमिका काय आहे हे त्यांनी मांडलं पाहिजे. त्यांनी इतिहासात जे मांडले त्यासारखंच मांडलं तर स्वागत होईल आणि जे पूर्वी मांडले त्याच्यापेक्षा वेगळं मांडलं तर त्याच्यावर नक्कीच लोक रिॲक्ट करतील. त्यामुळे त्यांच्या सगळ्यांचे मांडणे हे फार महत्त्वाचे आहे. सगळ्यात प्रदीर्घ अनुभव असलेले नेते आहेत शरदचंद्रजी पवार साहेब आणि त्यांची याबद्दलची भूमिका काय याच्याविषयी maharashtra ला नक्कीच उत्सुकता आहे.
Zee twenty-four Taas.